नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्याप्रकाश किचनमध्ये. सर्वात आधी तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप अनिरुद्ध शुभेच्छा. आणि सगळे गरबा खेळताय ना, व्हिडिओजमध्ये आम्हाला टॅग करा, आम्हाला नक्की आवडेल. आणि नवरात्री म्हणून स्पेशल तुमच्या घरी काय बनतं आहे, काय स्वीट बनतं आहे, रोज रोज काय काय नैवेद्य होतं आहे ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आपण त्यातलेच रेसिपी नवीन ट्राय करून बघू. आणि तशीच आपण एक रेसिपी आज ट्राय केली आहे, जे आपण मुगाच्या डाळीचा हलवा, मूंग दाल का हलवा जे आजकाल खूप फेमस होते इंस्टाग्रामवरती, ते आपण बनवलं आहे. मी नेहमीसारखं अजिबात सांगणार नाही आहे की खूप सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे. मेहनत आहे, पण जी पण मेहनत आहे ती वर्थ it आहे. जो गरम गरम मस्त मूंग दाल का हलवा या पावसात खायला मिळतो ना, एक नंबर लागतो. नक्की ट्राय करा रेसिपी. आणि इन्ग्रेडियंट्स खूप कमी आहेत, काही खवा मावा हे काही वापरलेलं नाही आहे. घरात सगळ्यांच्या इन्ग्रेडियंट्स असतात तेच वापरले आहेत. नक्की ट्राय करून.
बघा.
आणि आमच्याकडे नवरात्री कशी सेलिब्रेट केली जाते, काय काय साजरे, काय काय गोष्टी आपण करतो ते आमच्या मालवणी ऑन व्हील्स या चॅनलवरती ऑलरेडी व्लॉग लाईव्ह आहे. नक्की जाऊन बघा, शेअर करा, कमेंट करा. त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, संध्याप्रकाश किचनला पण सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे व्हिडिओना हाईप करा आपल्या, म्हणजे अजून लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचतील. आणि तुम्हाला आमचे रेसिपीज कसे वाटतात कमेंट करून सांगा. नवीन रेसिपी घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम, अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ.
इथे डाळ स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. त्याचं फक्त जे वरवरचं पाणी असेल ना ते आपण आता थोडं सोक करून घेऊया चांगल्या फडक्याने आणि थोडं त्याला ड्राय व्हायला ठेवून देऊया डाळ. तुम्ही ह्याच्यासाठी टिश्यू पेपर पण यूज करू शकता किंवा कॉटनचा कपडा. मी रुमाल घेतला इथे, छान जे पाणी सोक करून घेईल.
इथे डाळ छान भाजली गेली आहे, एकदम अशी छान रोस्टेड झाली आहे. आता याला आपण काढूया प्लेटमध्ये आणि याला थोडं थंड व्हायला ठेवूया. मग आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे नंतर. थोडी पसरून ह्याला मी ठेवते. जोपर्यंत डाळ थंड होते तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. इथे मी 1 लिटर पाणी घेतले, त्याच्यामध्ये मी 1 कप साखर टाकते. आता याचा काय आपल्याला गुलाबजामला बनवतात तसा पाक नाही बनवायचा आहे, एकदम असं पाणीदारच ठेवायचं आहे त्याला. पण साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर जास्त गोड खाणार असाल तर 1 ते 1.5 कप साखर घेऊ शकता. मी इथे 1च कप घेतली आहे. आणि जोपर्यंत पाक होतोय त्याच्यामध्ये मी वेलची पण टाकते. आणि साखर फक्त आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायची आहे, बाकी जास्त काही पाक नाही करायचा.
आणावं लागेल संपलं.
इथे पाक रेडी होतोय, त्याच्यामध्ये मी थोडे केसरच्या काड्या पण टाकल्या आहेत, म्हणजे छान कलर पण येईल. आणि जोपर्यंत आपला पाक तयार होतोय तोपर्यंत इथे डाळ आपली छान जी भाजली होती ती आता थंड झाली आणि ह्याची आता ह्याला आपण वाटून घेऊया. एकदम बारीक पावडर नाही करायची किंवा एकदमच असं दरदरीत नाही ठेवायचं आहे, थोडेसे कण असे राहिले पाहिजेत. एकदा फिरवून घेऊया याला मिक्सरमध्ये. डाळ वाटून झाली आहे, एकदम पण पावडर नाही केली आहे किंवा एकदम पण कण कण नाही ठेवलेत, मध्ये मध्ये कण आहेत, थोडी पावडर आहे. आता आपण याला भाजून घेऊया. आपण नेहमीप्रमाणे आफ्राचं A2 देसी काऊ घी यूज करतोय. हे एकदम प्युअर घी आहे. थोडंसं मी घेते नंतर तूप आपला गरम होत आहे, त्याच्यामध्ये मी हे काजूचे तुकडे जरा फ्राय करून घेते. इथे काजू मस्त फ्राय करून झालेत आपले, छान भाजलेत, लाल मस्त छान कलर आलाय. त्याच कढईमध्ये मी आफ्राचं देसी काऊ मिल्क घी घेते आणि हे 1 कप घेतलं आहे मी. जर कोणाला याची लिंक हवी असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. खूप सुंदर तूप आहे, म्हणजे गोड वगैरे काही बनवायचं असेल, इवन डाळीवरती किंवा मोदकांवरती खूप छान लागतं. आणि तूप आता वितळून घेऊया जरा. मी तूप टाकताना मी गॅस बंद केला होता, कारण त्याच कढईमध्ये मी काजू भाजले होते, तो कढई चांगली गरम होती. आता आपण तूप वितळलं आहे आणि त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून मी रवा टाकते आणि 3 टेबलस्पून बेसन. याला छान भाजून घेऊया आपण आता परत. रवा आणि बेसन पण छान भाजून झाले, कलर तुम्ही बघू शकता चेंज झाला इकडे. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे डाळ आपण वाटली होती ती ॲड करूया. ह्याला आपण छान भाजून घेऊया. एकदम लो फ्लेमवरती आपण करतो हे. डाळीचा कलर छान असा मस्त भाजून ब्राऊन झाला पाहिजे. स्लो फ्लेमवरती ह्याला आपण एक 6 ते 7 मिनटं भाजून घेऊया, त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया.
हलव्यामध्ये टाकलेलं तूप असं छान सुटलं आहे आता. आता काय करूया आपण, गॅस जरा फास्ट करूया आणि छानपैकी एक 5 मिनटं भाजून घेऊया.
इथे गॅस फास्ट करून 5 मिनटं छान भाजून घेतला आपण हलवा. आता मी गॅस बंद केला आहे आणि या स्टेजला ह्याच्यामध्ये जे आपण भाजून घेतलेले काजू होते ते मी टाकते. आणि परत एकदा छान मिक्स करून आपण एक 5 मिनटं ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊया. पटकन म्हणजे लगेच सर्व नाही करायचं आहे. 5 मिनटं झाले की जरा तो मुरेल पण छान, तूप पण त्याचं छान सुटेल. आणि तूप सुटलं म्हणजे काय ते परत मिक्स आपण करू शकतो. आणि खरा जो मूग दाल का हलवा जे म्हणतात त्याला असं छान असं तूप सुटलंच पाहिजे. ह्याला आपण एक 5 मिनटं रेस्ट करत ठेवूया आणि मग सर्व करूया.
अशा प्रकारे मस्तपैकी खमंग आपला मूग दाल का हलवा रेडी आहे.